निसर्गरम्य ठिकाण. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण बनेश्वर भोर तालुक्यामध्ये बनेश्वर वन उद्यान आणि पर्यटन स्थळ आणि महादेवाचं मंदिर आहे तिथे आलेलो आहे. आता महादेवांचं दर्शन घेऊ आणि त्याच्या पाठीमागे एक सिक्रेट धबधबा आहे नदी, ते धबधबा पण आपण पाहू. तर चला आतमध्ये जाऊ. बनेश्वर महादेव मंदिर भोर नसरापूर. तर चला आतमध्ये. फक्त एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग पूर्ण व्हिडिओ बघा. आवडला तर मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊ, बनेश्वर महादेवांचे दर्शन घेऊ. मित्रांनो, आपण आता बनेश्वर वन उद्यानात आलेलो आहे. इथे पार्किंगची भरपूर सोय आहे आणि पुण्याजवळ आहे, त्यामुळं इथे पर्यटक आपल्या एका दिवसामध्ये बनेश्वर होऊ शकते. आणि पाठीमागं आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे दर्शन घेऊन, महादेवांचं दर्शन घेऊन आपण त्या धबधब्याकडे जाणार आहे. बघा, श्री बनेश्वर महादेव ट्रस्ट नसरापूर भोर. बघा, हे सगळे दगडी बांधकाम आहे. पण इथून मंदिरात प्रवेश करतो आपल्याला हे भव्य मंदिराचे आता डागडुजी चालू आहे. हे तुम्ही हा मासे. चला मित्रांनो, मंदिरात जाऊ.
किती पुरातन मंदिर आहे आणि हे शंकराचे मंदिर. नंदी महाराजांना दर्शन घेऊन.
नमस्कार मित्रांनो, ह्या मंदिरात ड्रेस कोड आहे आणि आपण आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला बेल्ट, पुरुषांना बेल्ट आणि शर्ट काढून आतमध्ये म्हणजे गर्भगृहामध्ये जाता येते आणि तिथं बोर्ड लिहिलेलं आहे, त्याप्रमाणे नियमाचे फॉलो करायला लागतो. इथं बघा पूर्ण बोर्ड लिहिलेला आहे, त्या नियमाप्रमाणे फॉलो करायला लागतो. मी ते मित्रांनो, गर्भगृहाच्या बाहेर ते सगळं बांधकाम दगडी बांधकाम आहे आणि हे पेशवेकालीन आहे. पेशवे माधवराव पेशवे यांनी हे मंदिराची उभारणी केलेली आहे.
नंदी मंडप. आपण नसरापूरला आला की तिथे तळे आहे. तळ्यामध्ये हे कासव आपल्याला बघायला मिळालेत. हा कासव, किती कासव आहे बघा. तुम्ही कासवांना पोहताना पाहिले आहे का? कमेंट करून सांगा, नाहीतर नसरापूरला या, प्रत्यक्ष बघा. किती स्वच्छ पाणी आहे.
मित्रांनो, आपण हे बघू शकता कासवे आणि इथे जतन केलेले आहे आणि दोन तळे आहे. दोन तळ्यामध्ये एका तळ्यामध्ये मासे, एका तळ्यामध्ये कासव आहे. त्या दिवशी पाऊस पडत होता तेव्हा एक मस्त वाटत होतं. तर आपण एकदा आवर्जून तुम्ही भेट द्या. मित्रांनो, आपल्या इथं जिथे स्टॉल लागला होता तिथं तुम्हाला छोटे छोटे पिंडी पण बघायला घेता येईल, विकत घेता येतील आणि बाकी भस्म, कवड्या, बाकीचे शंकराचे वस्तू सगळ्या तुम्हाला इथे घ्यायला मिळतील. आणि बाहेर प्रसाद आणि हाराचे दुकान आहे.
मित्रांनो, आपण बनेश्वरला आला की बनेश्वरबरोबर आपण तोरणा किल्ला आणि राजगड किल्ला हे दोन्ही 30 आणि 20 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर तुम्ही बनेश्वराबरोबर आपण हे तोरणा किल्ला आणि राजगड किल्ल्याची पण ट्रॅकिंग करू शकता, प्लॅनिंग करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, आपण आता बनेश्वर मंदिरातून बाहेर आलेलो आहे. महादेवांचं दर्शन घेतलं, मंदिरात इथं कासवा बघितली आणि आता वन उद्यानाला भेट देतोय. त्याचं तिकीट किती आहे, काय आहे, हे पुढं सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. तर चला आपण वन उद्यानाला भेट भेटू आता. बरं, मी उद्यानाची वेळ सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30. चला आपण आता वरती उद्यानात जातोय. तर आपण आता वन उद्यानात आलेलो आहे.
तर मित्रांनो, आपण हडपसरकडून येणार असाल तर आपल्याला प्रतिबालाजी मंदिर केतकवळेला पण जाता येतं आणि नारायणपूर दत्त मंदिराला पण आपण जाता येतं. म्हणजे तुम्ही हे दोन्ही ठिकाणं बनेश्वर बरोबर करू शकता. आणि मित्रांनो, बनेश्वर हे Pune बँगलोर हायवेला नसरापूर चलडी फाट्यावरनं आतमध्ये 1 किलोमीटर नसरापूर आहे. नसरापूरच्या इथे गावामध्ये हे बनेश्वर क्षेत्र आहे.
कमळ लॉज, कमळ हौद, असे इथं हत्ती, इथं प्राण्यांना हात लावू नये. हे निसर्गरम्य ठिकाण आपण पाहू शकतो. मित्रांनो, आपण एकदा बनेश्वरला आवर्जून भेट द्या. हे महाराष्ट्र सरकारचे वन उद्यान आहे.
चॅनल आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर अशा आपल्या चॅनलवरती 120च्या वरती व्हिडिओ आहे, ते पण चेकआउट करू शकता.
विविध जातीचे बघू शकता.
आणि वरती I button आहे, आय बटनवरती प्लेलिस्ट दिलेली आहे आणि शेवटच्या एंड स्क्रीनला दोन बेस्ट व्ह्यू, बेस्ट पर्यटन स्थळे आपल्याला दिले स्क्रीनवरती आपल्याला दोन व्हिडिओ येतील, ते पण आपण चेकआउट करू शकतो. I button check करा.
तुमच्या मित्रमैत्रिणींना पण घेऊन या. कमळ हौद बच्चे कंपनी बघा काय काय इथं. धबधबा, ॲडव्हेंचर पार्क, कमळ हौद, ॲनिमेशन पार्क, बाहेर जाण्याचा मार्ग. चला आपण धबधब्याकडे जाऊ. आपण बनेश्वर वन उद्यानमध्ये आलेलो आहे आता. निसर्गरम्य ठिकाण. तर आपण हे निसर्गरम्य ठिकाणाला एकदा भेट द्या. आता आपण धबधब्याकडे चाललेलो आहे आपल्या. आणि हा त्याची याची एंट्री फी आहे मोठ्यांना 20 रुपये. 5 वर्षाच्या आतमध्ये पोरं मुलं असतील तर त्यांना नाही आहे. तर आपण त्या धबधब्याकडे चाललो आहे. निसर्गरम्य ठिकाण. इथे बघा बनेश्वर ॲडव्हेंचर पार्क, शुल्क संपूर्ण पॅकेज 250 रुपये. असा ॲडव्हेंचर पार्क आहे. इथे तुम्ही ट्रॅकिंग पण करू शकता. हे ॲडव्हेंचर आहे बघा. इथून शिट्या आणि वरती जायचे आणि इथून तुम्ही हे करू शकता. हे पूर्ण डिझाईन केलेले आहे. हे पावसात दिसत नाही, पण अशा नेट आहे. हे नेटवरून आपण वरती वरती चढून त्या झाडाखालून येतं. निसर्गरम्य ठिकाण. आता आवाज येत असेल तुम्हाला धबधब्याचा.
महाराष्ट्र सरकार वन उद्यान महाराष्ट्र भोर उपविभाग वनक्षेत्र नसरापूर धबधबा ह्याची पूर्ण सूचना दिलेली आहे, त्या आपण पाहू शकता. त्या सूचनांचं पालन करा.
ही नदी पूर्ण पुढे वीरधरणाला जाऊन मिळते. बघा किती आवाज आहे धबधब्या पाण्याचा. तर मित्रांनो, आपण हा धबधबा पाहिला होता का? कमेंट्स करून सांगा. ज्यांनी पाहिला आहे त्यांनी पण कमेंट्स करा, ज्यांनी पाहिला नाही त्यांनी पण कमेंट्स करून सांगा.
लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर साहित्य. बच्चे कंपनीज.
ज्यांनी हा धबधबा पहिल्यांदा बघितला त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी दुसऱ्या अगोदर बघितला त्यांनी लाईक करा.
लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर साहित्य. बच्चे कंपनीज. ते नाश्त्याची पण सोय आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आता धबधबा बघितला. आवर्जून एकदा भेट द्या. इथं तुम्हाला ट्रॅकिंग करायला मिळेल, तिथे धबधबा बघायला मिळतील, गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी आणि शंकर Mahadev आंचं मंदिर आहे, ते पण पुरातन माधवराव पेशव्यांनी बांधलेली मंदिर आहे वसवले, ते आपण ते पण मंदिर बघू शकता, दर्शन करू शकता. तिथे कासव आहे, ते कासवांना पण तुम्ही कासव बघू शकता. इतकं स्वच्छ पाणी आहे ते पण बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांना जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओ कसा आवडला, तुम्ही बनेश्वरला आलाय का, कमेंट्समध्ये कळून सांगा. चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.